सगळेजण ऐका, इकडे लक्ष द्या. आजचं एक सुंदर असं भव्य दिव्य मैदान, 14 देशामध्ये शूटिंग दिसतंय ते. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विरेकरांचं भव्य दिव्य मैदान, शाहूवाडी तालुक्यामधलं पहिलं मैदान आहे जिथं 3 फेऱ्याला प्राधान्य दिलं आणि आज यशस्वी करून दाखवलं. सकाळपासून या ठिकाणी जवळजवळ 185 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. 29 गट पळाले सहासानं. एक सामना पहिले 2 सेमी 5-5 न पळाले, राहिलेले 5 सेमी 4-4 न पळाले, 7 सेमी पळाले. फायनलसाठी या ठिकाणी 7 बैलगाडी मालक पात्र झाले. फायनलचा निकाल ऐका. जे बैलगाडी मालक सरळ आलेत त्यांना त्यांचा क्रमांक मिळणार आहे. ज्यांनी तास फॉल केलेत त्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस आहे आणि जेवढे उत्तेजनार्थ बक्षीस आहेत ते सगळे बक्षीस एकत्र करून इन्व्हाइट टू किती असतील ते. आजच्या मैदानातील पहिला उत्तेजनार्थ क्रमांक आहे तास क्रमांक 7 वर गाडी खंडेश्वर प्रसन्न बादल ग्रुप पेठनाका या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली खंडोजर प्रसन्न बादल ग्रुप पेठ नाका यांच्या नावावरती या ठिकाणी नसीब आजमावलं. उजवीला पाहायला पार्वती जेवण ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा या ठिकाणी 916 वजीर आणि त्यांच्या जोडला बाबरगोटा कात्रज वाकुर्डेकरांचा सिंबा ते आजच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजक क्रमांकाचे मानकरी ठरले.
दुसरी उत्तेजनातली गाडी तास क्रमांक 6 वर गाडी रणशेर सिंह गायकवाड शमशेर सिंह गायकवाड सुपात्रे ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली रणसेर सिंह गायकवाड समशेर सिंह गायकवाड सुपात्रेकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला लक्ष आणि ठाकूर ते आजच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक 2 वर धावली गाडी बाळमा प्रसन्न आदर्श भैया पाटील गोडोली ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहिला आणि त्यांच्या जोडला नेसरेकरांचा सैराट पळाला ते आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
चौथी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक 1 वर गाडी प्रिन्स अतिश पाटील चिंचपाडा पनवेल शारदा पाटील पुणे या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा शारदा पाटील पुणे यांचा या ठिकाणी थैमान पळाला आणि त्यांच्या जोडला हॉटेल जरडेश्वर सातार रोड यांचा या ठिकाणी टायगर पळाला ते आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. रोख रक्कम 51,000 रुपयाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 नोंदली गाडी श्री कृष्णमाई प्रसन्न जय हनुमान प्रसन्न प्रसाद शिंदे कराड या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजू डावीला पाहिला दिलको दालच्या पुला शांतराव भाऊ माने कराड यांचा या ठिकाणी भावल्या पाहिला आणि त्यांच्या उजूला पाहिला आणि मी सेवाळे गौरी चांदे साई ऋतेश माने यांचा या ठिकाणी 5009 शंकर पाहिला. ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विरळेकरांचं एक ऐतिहासिक मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला. रोख रक्कम 75,000 रुपयाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर नोंदली गाडी सद्गुरू श्री बाबा प्रसन्न कारवे सोन्याड्यावर माझगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजूला पाहिला शशिकांत उलवान मुंबई पोलीस कारवे यांचा या ठिकाणी डमरू पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला अमरभाऊ थोरात बेलदरे संजय सेठबिसे यांचा या ठिकाणी नाशिकचा आशिक सोन्या पाहिला. ते आजच्या मैदानासाठी 2 नंबरचे मानकरी ठरवले सोन्या ड्रायव्हर माझगावकरांनी.
शाहूवाडी तालुक्यामध्ये पहिल्यांदाच 3 फेऱ्याचं मैदान आणि यशस्वी करून दाखवलं. कुठल्याही प्रकारचं विघ्न नाही, निर्विघ्न या ठिकाणी आजचं हे मैदान पाहायला मिळालं. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरळेकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान रोख रक्कम तब्बल 1 लाख रुपयाचा मानकरी. तास क्रमांक 4 नोंदली गाडी जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सरपंच संदेश पाटील राजू पाटील पोलीस पाटील मालेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला जरडेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा पाळके सातार रोड यांचा या ठिकाणी पेढा पाहिला आणि त्यांच्या तुला उजला पाहिला तात्या ड्रायव्हर रामसवाडे रामसवाडीकरांचा सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.